नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, देशामध्ये आजच्या दिवशी म्हणजेच 29 वर्षापूर्वी मोबाईलवरून पहिला कॉल केला गेला. कोणी आणि कोणाला कॉल केला हे बघूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. आजकाल स्मार्टफोन आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. आपण ज्याला पाहिजे त्याला कॉल करू शकतो. मोबाईलने जग खूपच जवळ आले आहे. याआधी तर BSNL landline भारतामध्ये होत्या. आता आपल्याला फोन करण्यासाठी जास्त पैसे खर्च करावे लागत नाही. तेव्हा जेव्हा नुकताच मोबाईल फोन भारतात आला होता तेव्हा केवळ श्रीमंतांकडेच मोबाईल फोन उपलब्ध होते. तेव्हा तर इन्कमिंगला देखील पैसे लागायचे. परंतु बरोबर 29 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे 31 जुलै रोजी आज मोबाईल स्मार्टफोन क्षेत्रामध्ये क्रांती झाली होती. वास्तविक भारतात पहिला मोबाईल कॉल आजच्या दिवशी म्हणजेच 31 जुलै 1995 रोजी पश्चिम बंगालचे तत्कालीन मुख्यमंत्री ज्योती बसू यांनी भारतातील पहिला मोबाईल कॉल केला होता. MTNLचा तो जमाना होता. मुख्यमंत्री ज्योती बसू यांनी केंद्रीय दूरसंचार मंत्री सुखराम यांना पहिला कॉल आजच्या दिवशी केला होता आणि भारतीय उपखंडात इतिहास घडला होता. भारतातील पहिला मोबाईल कॉल Nokia कंपनीच्या हँडसेटवरून केला होता. भारतच्या बीटेक मोदी आणि ऑस्ट्रेलियाच्या Telstra या कंपन्यांच्या जॉईंट व्हेंचरची ही किमया होती. या व्हॉइस कॉलला दोन लोकेशन कोलकाता आणि नवी दिल्लीवरून केला होता. त्यावेळी कॉलची कॉस्ट जी आहे ती खूपच जादा होती. एका वृत्तानुसार प्रति मिनिट 8 रुपये 4 पैसे खर्च करावा लागला होता. त्यावेळी इन्कमिंग आणि आउटगोईंग अशा दोन्हींसाठी तेव्हा पैसे खर्च करावे लागत होते. या कॉलनंतर भारतात मोबाईल फोनचे युग सुरू झाले. आज देशामध्ये जगातील सर्वाधिक मोबाईल फोन भारतामध्ये विकले जातात. भारत ही सर्वात मोठी मोबाईल बाजारपेठ आहे. अशा प्रकारे मित्रांनो, देशामध्ये आजच्या दिवशी म्हणजे 29 वर्षापूर्वी मोबाईलवरून पहिला कॉल केला गेला होता. कोणी आणि कोणाला कॉल केला होता हे आपल्याला या व्हिडिओमध्ये कळलं असेल. पुन्हा भेटूया याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.